आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
महाबोधी महाविहार आंदोलन समिती, सनातन धम्म व सत्यशोधक युवा संघाच्या वतीने 28 फेब्रुवारी रोजी महाबोधी महाविहार बुद्धगया या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून कायदा बनवून ब्राह्मण समाजाने अतिक्रमण केल्याच्या विरोधात जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन देण्यात आले. बुद्धगया हे बौद्धांच्या पूजनीय स्थानकांपैकी एक असून महत्त्वपूर्ण स्थान आहे. या ठिकाणी बुद्धांनी मारावर विजय मिळवून संबोधी प्राप्त केली. अशा महान श्रद्धास्थळी महाबोधी महाविहार या ठिकाणी ब्राह्मण लोकांनी कब्जा केला. या विरोधात जनमत असताना सुद्धा शासन स्तरावर याची दखल घेतल्या जात नाही. हे स्थळ बौद्धांशी संबंधित असल्या कारणाने याचे सर्व अधिकार सुद्धा बौद्ध लोकांच्या हातात असायला पाहिजे. यासाठी संपूर्ण देशभरात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. हे आंदोलन 4 टप्प्यात होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या निवेदनावर लखन चव्हाण, विकास जाधव, विकास माने, रवी सरकटे, सुनील शिंदे, बाळासाहेब शेजूळ आदींच्या स्वाक्षरी आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही समस्त आंबेडकरी जनता यांच्या माध्यमातून हे निवेदन देण्यास आलो आहोत. हे निवेदन राष्ट्रपती यांना कलेक्टर मार्फत देण्यात आलेलं आहे. बिहार येथील जे बौद्ध गया आहे, या बौद्ध गयेमध्ये गेल्या कित्येक दिवसापासून भारतातील तमाम भिक्खू संघ व भिक्खू लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन छेडलेलं आहे. ते आंदोलन असं आहे की त्या विहारामध्ये ज्या ठिकाणी बुद्धांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्या बौद्धगयेला जगाची मान्यता आहे आणि जगातले लोक त्या ठिकाणी येतात. अशा विहारामध्ये काही ब्राह्मण पंडित लोकांनी कब्जा केलेला आहे. तो जो कब्जा आहे तो कब्जा हटवण्यासाठी हे आंदोलन बौद्धगयेमध्ये सुरू आहे. त्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन देत आहोत. आमचं म्हणणं हेच आहे की जसं ज्याप्रमाणे एका मंदिरामध्ये मंदिराचा पुजारी हा ब्राह्मण असतो, एका मस्जिदीमध्ये मस्जिदीची जी काही सगळ्या गोष्टी नमाज अदा करण्याचा मुद्दा असतो ते सगळं तिथले मौलवी करत असतात. जर एखादा चर्च असेल तर त्या ठिकाणी पास्टर असतात, त्यांचे धर्मगुरू असतात. जसं शिखांचा जे काही गुरुद्वारा असतो त्या ठिकाणी शिखच असतात. म्हणून आमचा मुद्दा हे आहे की मस्जिदीमध्ये ब्राह्मण पंडित जाऊ शकतो का, तर जाऊ शकत नाही. किंवा मंदिरामध्ये एखादा मुस्लिम माणूस पूजा अर्चना करू शकतो का, तर नाही. ते सगळे अधिकार तिथल्या ब्राह्मण पंडितांना असतात. तसंच आमचा मुद्दा आहे की बौद्धगया महाविहारामध्ये ब्राह्मण जे आहेत तर ब्राह्मणांच्या ऐवजी त्या ठिकाणी बौद्ध भिक्खूच असावे आणि बौद्ध भिक्खूंनाच त्या ठिकाणी सगळे अधिकार असावे. परंतु सरकारने या संदर्भामध्ये जो काही महाबोधी ऍक्ट 1949 लागू केलेला आहे, तर आमची मागणी ही आहे की ती महाबोधी विहार ऍक्ट 1949 हा तात्काळ रद्द करावा आणि ते जे विहार आहे ते विहार बौद्ध भिक्खूंसाठी खुलं करण्यात यावं आणि त्या ठिकाणची सगळी व्यवस्था जी आहे बौद्ध भिक्खूंच्या हातामध्ये देण्यात यावी. म्हणून आज संपूर्ण देशभरामध्ये हे निवेदन देण्यात येत आहे. कारण की त्या ठिकाणची जी आंदोलन समिती आहे, त्या आंदोलन समितीनं निर्धारित केलेलं आहे की 28 तारखेला पूर्ण देशभरामध्ये निवेदन देणे, त्यानंतर आम्ही याच्या नंतर धरणे आंदोलन होणार आहेत, रॅली होणार आहे आणि बौद्ध गयेला त्या ठिकाणी तिथंही मोठं रॅली प्रदर्शन होणार आहे. अशा प्रकारचं नियोजन हे बौद्ध भिक्खू संघ जे आहे, महाबोधी विहार तिथं जे आंदोलन करत आहेत, त्या तिथल्या लोकांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. म्हणून या नियोजनानुसार आज हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व जे लोक आहेत, हे विधिन काल आल्यामुळे अनेक लोकांशी संपर्क झाला नाही. संपर्क न झाल्यामुळे बऱ्याचशा लोकांपर्यंत हा मेसेज गेला नाही. म्हणून इथं अल्पशे लोक आहेत, परंतु येणाऱ्या काळात जे आंदोलन आहेत ते संयुक्तरित्या मोठ्या पद्धतीनं संपूर्ण देशभरात होतील, असंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.